सारं जग आता एका तणावग्रस्त व स्फोटक अवस्थेतून जात आहे. या तणावग्रस्त परिस्थितीची आणि त्यात घडणाऱ्या घटनांची Nostradamusने वर्तवलेली अनेक भाकिते तंतोतंत खरी ठरली आहेत. हिटलरचा किंवा नेपोलियनचा उदय व अस्त, इंदिरा गांधींची हत्या, तसेच नुकताच घडलेल्या 11 सप्टेंबर 2001ला अमेरिकेवर झालेला आतंकवादी हल्ला ही भाकिते Nostradamusने 500 वर्षे आधीच नोंदवली होती. त्यामुळे जगाचे लक्ष पुन्हा Nostradamus व त्याने गूढ भाषेत वर्तवलेल्या भाकितांकडे गेले आहे. नुकताच संपलेल्या सहस्त्रकात सर्वाधिक रक्तपात झाल्याची नोंद इतिहासाने घेतली आहे. भीषण जातीय संघर्ष आणि नैसर्गिक आपत्ती यामुळे जगातील अनेक गरजू देश लाचार झाल्याचे जगाने पाहिले आहे आणि म्हणूनच ही भाकिते 4 शतके पूर्व नोंदवणाऱ्या Nostradamusचा परिचय करून देणे महत्त्वाचे वाटते. आपल्या भविष्यकथन सिद्धीने जगाला हादरवून ठेवणाऱ्या या ज्योतिषाचे नाव होते मिशेल डी Nostradamus. याचा जन्म 14 डिसेंबर 1503 रोजी फ्रान्सच्या सेंट रेमी या प्रांतात झाला. ग्रेगेरियन पंचांगाप्रमाणे 23 डिसेंबर 1503. घरची परिस्थिती जेमतेम. आजोबा धान्याचे घाऊक व्यापारी. हा 9 वर्षाचा असताना त्याच्या कुटुंबाने धर्मांतर केलं. तो ज्यूचा ख्रिश्चन झाला. 4 भावंडांमध्ये हा सर्वात थोरला होता. लहानपणी आजोबांनीच त्याला लॅटिन, हिब्रू, ग्रीक या भाषा शिकवल्या, तसेच गणित व पाश्चात्य ज्योतिषशास्त्राचे प्राथमिक धडे दिले. पुढे 1522 मध्ये हा वैद्यकीय शिक्षणासाठी मॉन्टेपॉलियर या शहरात गेला. पण ग्रंथालयात बसून हा तासनतास ज्योतिष, गूढविद्या, किमया यासंबंधीचे ग्रंथ वाचत असे. आपल्या आतल्या प्रेरणा तीव्र आहेत याची त्याला जाणीव झाली होती. Nostradamusने जीवनात दीर्घकाळ भटकंती केली. त्याच्या उपचारांना यश येत असल्यामुळे वैद्यकीय व्यवसायातील लोकांनी त्याच्याविरुद्ध केलेल्या कारस्थानामुळे, आपल्या ज्योतिषशास्त्राच्या व्यासंगामुळे आलेली संकटे यामुळे त्याची ससेहोलपट चालूच होती. वारंवार गावं बदलावी लागत होती. याच कालखंडात त्याची पहिली पत्नी प्लेगच्या साथीला बळी पडली. त्याच उद्विग्न मनस्थितीत हा प्लेगग्रस्तांची सेवा करत होता.
त्याच्या आयुष्याच्या शेवटच्या 20 वर्षात त्याला शांतता लाभली. त्यात त्याने दुसरं लग्न केलं. सेलोन येथे तो स्थायिक झाला. या त्याच्या दुसऱ्या बायकोने त्याला चांगली साथ दिली. याच वेळी त्यानं आपल्या घराच्या एका मजल्याचं अभ्यासिकेत रूपांतर केलं आणि इथेच अद्भुत भविष्याचा जन्म झाला. 1546 ते 1566 हा 20 वर्षांचा काळ Nostradamusच्या जीवनातला महत्त्वाचा अंतिम टप्पा. याच कालखंडात त्याने जगाला शतकानुशतके हादरवून टाकणारी भाकिते नोंदवली. आपल्या घराच्या तिसऱ्या मजल्यावरच्या जागेत रात्री तो समाधी लागल्यासारखा बसत असे. नेमकं त्याच वेळी त्याला त्याच्या अंतिंद्रिय शक्तींमुळे भविष्य दिसत असे, भाकिते ऐकायला येत असत. Nostradamus सेंचुरीजमध्ये स्वतः असं सांगतो की प्रॉफेटिक स्पिरिटने मला शब्दनिशब्द सांगितला आणि तो मी लिहून घेतला. एवढंच नव्हे तर आगामी 2000 वर्षांतील संभाव्य घटना मला दिसल्या. आपल्या ऋषीमुनींना अशाच अंतिंद्रिय शक्तींनी ज्ञान प्राप्त झाले होते. आजही अशा घटना घडतात. Nostradamusने अनेक पंचांग प्रसिद्ध केले. एवढंच नव्हे तर हवामान, पीक पाणी यावर चर्चा केली. त्याचं भविष्य अतिशय सटीक असे. त्यामुळे त्याला कीर्ती आणि पैसा दोन्ही मिळाला. त्यानंतर त्याला अंतिंद्रिय शक्तींनी आणि प्रोफेटिक स्पिरिटने पुढील 2000 वर्षांचं जे दर्शन घडवलं ते इतकं भयावह होतं की ते प्रकट कसं करावं याचा त्याला पेच पडला. हायड्रोमॅन्सी नावाचं एक शास्त्र ग्रीक संशोधकांना, गूढविद्येच्या अभ्यासकांना अवगत होतं. यात पाण्यात पाहून भविष्य वर्तवण्यात येतं. Nostradamusला त्याविषयी आलेला पहिला अनुभव तो असा. रात्र वाढत होती. Nostradamus तिसऱ्या मजल्यावरच्या खोलीत बसला होता. त्याच्या समोरच्या परातीतल्या पाण्यात लाटा उठत होत्या. त्याचे हात थरथरायला लागले. खोली धुक्याने भरून गेली. पाण्यातून वाफा यायला लागल्या. खोलीत चित्रविचित्र आकृत्या संचार करत आहेत असं जाणवायला लागलं आणि Nostradamusला काही ऐकू येऊ लागलं. हा प्रकार रोज रात्री सुरू झाला. त्याच्यापुढे भविष्य उलगडत गेलं. तो डोळ्यांनी पाहत होता व कानांनी ऐकत होता. जे ऐकायला येईल, दिसेल ते लिहित होता आणि पूर्ण जागृत अवस्थेत आपण जे काही पाहिलं, ऐकलं, लिहिलं ते पाहून थरारून जात होता. Nostradamus दररोज रात्री अभ्यासिकेत बसल्यावर त्याला विदेही अवस्था प्राप्त होत असे.
त्या अवस्थेत तो कानांनी जे ऐकत होता, डोळ्यांनी जे पाहत होता आणि हातांनी जे लिहित होता ते म्हणजेच भाकितांच्या सेंचुरीज, ज्याला आपण Nostradamusची भाकितं म्हणून ओळखतो. त्या विदेही परिस्थितीत त्याला अत्यंत भयानक असलेला भविष्यकाळ दिसत होता. त्यात प्लेगचा प्रादुर्भाव, महादुष्काळ, विनाशक नरसंहार करणारी युद्धे, राज्यक्रांती, वाढलेली गुन्हेगारी, धर्मभ्रष्टता, 3 जागतिक महायुद्धे दिसत होती. त्याची एक एक भाकिते म्हणजे एक प्रकारची कोडीच. त्यातल्या काही मोजक्याच आज उदाहरणासह सांगतो. तो सेंचुरीजमध्ये एका ठिकाणी लिहितो, बुद्धिमान माणसेच संहारक शस्त्रे शोधून काढतील, मृत्यूचे पक्षी आकाशात किंचाळत राहतील, भूमीसाठी पाण्यात लढाया होतील, चाकांवरून किल्लेच्या किल्लेच पुढे सरकतील, हवेत विष पसरून जीव गुदमरून जाईल, ढगातून निघणाऱ्या अग्नीमुळे शहरे बेचिराख होतील, लोक जमिनीखाली आसरा घेतील. बुद्धिमान माणसे संहारक शस्त्रे शोधून काढतील. आपल्याला माहीतच आहे की आईन्स्टाईनने अणुऊर्जेचा शोध लावला, त्याचंच रूपांतर न्यूक्लिअर बॉम्बसारख्या संहारक शस्त्रात झालं. मृत्यूचे पक्षी आकाशात किंचाळत राहतील. इथे तो जेट विमाने, सुपरसॉनिक विमाने तसेच पहिल्या महायुद्धात वापरल्या गेलेल्या विमानांचा तो पक्षी म्हणून उल्लेख करतो. याच विमानांच्या सहाय्याने दुसऱ्या महायुद्धात, शीतयुद्धात स्फोटक शस्त्रांचा वर्षाव करून प्रचंड हानी करण्यात आली. आज समुद्र टाळला तर जमिनीखाली शहरे स्थापन करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. इराकने बॉम्ब हल्ल्यापासून संरक्षण करण्यासाठी जमिनीखाली काही वसाहती बांधल्याचे उघड झालेच आहे. त्याची भाकिते ही अनेकदा घटना घडून गेल्यानंतर कळून येतात, तर काही घटना अगोदर कळून येण्यासारख्या होत्या. पहिले व दुसरे महायुद्ध, फ्रेंच राज्यक्रांतीच्या वेळी त्याच्या पुस्तकांना ऊत आला होता. बायबलनंतर आतापर्यंत जास्त आवृत्त्या निघालेले सेंचुरीज हे एकमेव पुस्तक. याबद्दलची अजून माहिती आपण पुढील भागात घेऊ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळेल.